नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला विश्वासू कृषीडॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो कृषीडॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ स्पेशल कलिंगड पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही कलिंगडाच्या कोणत्या जातींची लागवड करायला हवी. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न केलेले आहेत, याच्यावरती आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी देखील नव्याने नवीन अभ्यास करून आपण आजची माहिती तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करत आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे सूचना, आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा आणि खरबूज पिकाचे शेड्यूल आहे. पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती ते पाठवले जातात. खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शेड्यूलच्या लिंक्स आहेत, तिथून खरेदी करा. नसेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा किंवा हाच फोन पे गुगल पे आहे, तुम्ही याच्यावरती पेमेंट करू शकता. Krushi doctor agritech private limited हे नाव येईल, हे नाव आलं तरच पेमेंट करा. पेमेंट करा आणि पेमेंट केल्यानंतर तुमचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. आमचे प्रतिनिधी लगेच तुम्हाला त्या ठिकाणी शेड्यूल पीडीएफ स्वरूपामध्ये पाठवून देतील. जे शेतकरी शेड्यूल खरेदी करतील त्यांना आम्ही पीक निघेपर्यंत त्या ठिकाणी मार्गदर्शन देखील करणार आहोत. तर आपला विषय आहे कलिंगड लागवडीसाठी कोणत्या वाणांची निवड करायला हवी. आता मित्रांनो, शेकडो व्हरायटी त्या ठिकाणी मार्केटमध्ये आहेत, त्यापैकी कुठली व्हरायटी लावायची हे मला देखील कन्फ्युजन होतं, परंतु आपण भरपूर सारा अभ्यास केलेला आहे आणि तुम्हाला काही व्हरायटी या ठिकाणी आपण सादर केलेल्या आहेत. कलिंगड म्हणजे उन्हाळ्यातील सर्वाधिक मागणी असलेलं एक फळपीक आहे. त्याचे योग्य नियोजन केलं तर दरही चांगला मिळतो, नफाही तुम्हाला चांगला मिळतो. म्हणून कलिंगड लागवड करत असताना हवामान, बघा तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, हवामान, मार्केट आणि पिकाचा कालावधी. या तीन गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला आपण कुठली व्हरायटी लागवड करायला हवी किंवा लावली पाहिजे याचा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मी तुम्हाला ज्या काही व्हरायटी आहेत, काही सिलेक्टेड मी तुम्हाला दहा ते पंधरा व्हरायटी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि त्या मी दोन हंगामामध्ये विभाग विभागित केलेल्या आहेत, म्हणजे एक हिवाळी हंगाम आणि एक उन्हाळी हंगाम. हिवाळी हंगामाच्या व्हरायटी उन्हाळ्यात चालत नाहीत, उन्हाळ्याच्या व्हरायटी हिवाळ्यात चालत नाही, त्यामुळे त्याच हंगामाच्या त्याच व्हरायटी तुम्ही निवडायला हव्या. कारण काही व्हरायटी असतात ज्या पातळ सालीच्या असतात, ज्यांना आपण हिवाळ्यामध्ये लागवड करायला हवं, कारण त्याच्यावरती तेवढा परिणाम होत नाही. परंतु हीट जास्त असते उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर लांब माल घेऊन जायचा असेल तर जाड सालीचं कलिंगड तुम्हाला उन्हाळ्यामध्ये लागवड करायला हवं. म्हणून उन्हाळ्यासाठी काही व्हरायटी आणि हिवाळ्यासाठी काही व्हरायटी मी या ठिकाणी बनवलेल्या आहेत, वेगवेगळ्या आहेत. तर चार्ट बघा, हा उन्हाळा हिवाळी चार्ट आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही कुठले वाण लावायला हवे, स्क्रीनशॉट काढून घ्या. भरपूर व्हरायटी होत्या त्यामुळे बारक्या अक्षरात लिहावं लागलं, परंतु स्क्रीनशॉट काढून तुम्ही जर नीट पाहिलं तर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. काय काय आहे या ठिकाणी, जातीचं नाव आहे, कुठली व्हरायटी आहे, त्याच्या कंपनीचं नाव आहे, कुठल्या प्रकारामध्ये येते, म्हणजे ते आईस बॉक्स आहे, शुगर बेबी आहे का जुबली ओल आहे, त्याचा प्रकार त्या ठिकाणी आहे, आकार तुम्हाला दिलेला आहे, पीक कालावधी दिलेला आहे आणि फळाचे वजन तुम्हाला किती मिळणार आहे ते देखील आपण दिलेलं आहे.
तर बघा, हिवाळ्यामध्ये लागवड करता येणारं जर कलिंगडाचं वाण आपण पाहिलं तर या ठिकाणी मेलोडी आहे, मॅक्स आहे, आयशा आहे, कॅन्डी आहे, शुगर क्वीन आहे, बाहुबली आहे, सागर किंग आहे, रसिका आहे, मधुबाला आहे, एन एस दोनशे पंच्याण्णव आहे. तर जवळपास तुम्हाला या ठिकाणी मी दहा वाण हिवाळी हंगामासाठी सुचवलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच लावू शकता. याच्यामध्ये मेलोडी जर बघितलं खूप चांगलं वाण आहे, मॅक्स चांगला आहे, त्या ठिकाणी बाहुबली चांगला आहे, सागर किंग चांगला आहे, तर अशा आणि मधुबाला देखील त्या ठिकाणी खूप चांगले रेट मिळतात. तर अशा प्रकारचे हे वाण जर तुम्ही हिवाळी हंगामामध्ये कलिंगडासाठी निवडली तर खूप चांगले तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळतील. त्यांच्या कंपनीची नावं देखील आहेत, प्रकार दिलेला आहे आणि तुम्हाला किती फळाचं वजन अंदाजे मिळणार आहे ते देखील मी या ठिकाणी दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला माहिती पूर्ण नंतर वाचता येणार आहे. आणि अशीच माहिती आपण उन्हाळ्यासाठी बघा, आता मी इथं वाण वेगळे टाकले, उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला लावायचं असेल तर आपण भरपूर सारे प्रयोग केलेले आहेत मित्रांनो. सांगितलेले वाण त्याच हंगामामध्ये चांगले रिझल्ट देतात. आता काही लोक मेलोडी या ठिकाणी उन्हाळ्यात देखील लावतात, परंतु तुम्ही जर उन्हाळी लावायचं असेल तर नॉटी लावू शकता. ब्लॅक बॉक्स आहे, ऑगस्टा आहे, सिम्बा आहे, ब्लॅक सुप्रीमो आहे, सुपर क्वीन आहे किंवा के एस पी तेरा अठ्ठावन्न आहे. या व्हरायटी जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये लावल्या मित्रांनो तर तुम्हाला अतिशय चांगलं उत्पादन मिळतं, कीड रोगाचा जास्त प्रॉब्लेम येत नाही आणि मार्केटमध्ये डिमांड यांची चांगली असते. त्याच्यामुळे तुम्ही हिवाळ्यासाठी आणि उन्हाळ्यासाठी व्हरायटीचं नियोजन वेगवेगळं करायला हवं. याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय? कारण बऱ्याच शेतकरी देखील चांगला अभ्यास आहे त्यांचा, आठ दहा वर्ष ते झालं कलिंगड करतायत. आता मला माझ्या अनुभवानुसार वाटतं की कलिंगडाच्या व्हरायटीचं असं दोन हंगामामध्ये विभाजन करायला हवं, एक हिवाळी आणि एक उन्हाळी. स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित पूर्ण वाचा. मी प्रत्येक गोष्ट वाचत बसत नाही कारण वेळ भरपूर जातो. तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करून माहिती काढून या ठिकाणी प्रेझेंट करणं हे माझं काम आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी नेहमी सांगतो कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करत जा, कारण ह्याच्यामुळे काय होतं की चर्चा होते आणि इतर शेतकऱ्यांना देखील कळतं की नाही नाही या हंगामामध्ये किंवा दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये किंवा हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कुठली व्हरायटी लावायला हवी किंवा कुठल्या व्हरायटीला यंदा चांगले भाव मिळाले होते गेल्या वर्षी. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही माहिती होती की पंचवीस सव्वीस मध्ये कलिंगड पिकाचे आपण कुठलं वाण लावायला हवं. मित्रांनो, कलिंगड खरबूज लावत असाल तर दोन्हीचे वेगवेगळे शेड्यूल आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. शेड्यूल खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याच्या लिंक टाकलेले आहेत, तिथून खरेदी करा किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरती या ठिकाणी आम्हाला मेसेज करता येतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तूर्तास धन्यवाद.